कोकणातील रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील सलग पाच वेळा आमदार राहिलेले आणि राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत आणि मंत्री नितेश राणे हे महायुतीत एकत्र असले तरी हे दोन नेते एकमेकांच्या विरोधात उघडपणे टीका करतात. पण का? तर कोकणात शिवसेना मोठी की भाजप मोठी याच्यावरून, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती करायची की नाही यावरून हा संघर्ष वाढतच चाललाय. मंत्री उदय सामंतांनी कुणाला जर स्वबळाची खुमखुमी असेल तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे दाखवण्याची आमची तयारी आहे असं वक्तव्य केलेलं. त्याला नितेश राणेंनी कुणाला जर खुमखुमी मिटवायची असेल तर आम्ही तयार आहोत असं प्रत्युत्तरही दिलं. पण नक्की या दोघांच्या भांडणात रत्नागिरीत खरी खुमखुमी कुणाची हे बघायला लागेल, त्याचबद्दल आज बोलणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या संघर्षाचं कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती करायची की नाही हे आहे. कोकणात शिवसेना की भाजप पक्ष मोठा यावरून आता सत्ताधारी पक्षांच्या उदय सामंत आणि नितेश राणे या दोन मंत्र्यांमध्ये चांगलीच जुंपले. याची सुरुवात झाली होती मंत्री भरत गोगावले यांच्या खासदार नारायण राणे यांच्या विरोधातल्या एका वक्तव्याने. एका जाहीर सभेत मंत्री भरत गोगावले यांनी आमदार nilesh rane यांच्या उपस्थितीत खासदार नारायण राणे यांच्या कारनामाचा पाढाच वाचला होता. यावरून भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे आक्रमक झाले असताना पालकमंत्री उदय सामंत यांनी मध्यस्थी करून या वादावर पडदा टाकला होता. पण आता स्वतःच उदय सामंत यांनी आगीत तेल ओतण्याचं काम केलं ते सिंधुदुर्ग इथं झालेल्या एका कार्यक्रमामध्ये. उदय सामंत यांनी कोकणातील रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यात शिवसेनाच मोठा पक्ष असल्याचं जाहीर केलं. त्यांच्या या वक्तव्याने थेट भाजपलाच डिवचण्याचं काम केलं. आपल्या पक्षावर टीका केल्यावर शांत बसतील ते नितेश राणे कसले? त्यांनी उदय सामंत यांचा दावा खोडत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिवसेना पक्षाने स्वतःच्या हिमतीवर लढवून दाखवाव्या असं आव्हान उदय सामंतांना दिले. राज्यात आणि देशामध्ये भाजपच सर्वात मोठा पक्ष असल्याचं सांगून मंत्री नितेश राणेंनी शिवसेना शिंदे गटाला त्यांची जागा दाखवून देण्याचं काम केलंय. पण कोकणात कोण मोठं कोण लहान हे पाहताना पक्षीय बळ पाहावं लागेल. तर रायगड जिल्ह्यामध्ये शिंदे शिवसेनेचे तीन आमदार, भाजपचे तीन, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आमदार आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिंदे शिवसेनेचे तीन, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आणि शिवसेना ठाकरे गटाचा एक आमदार असं पक्षीय बळ आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिंदे शिवसेनेचे दोन आणि भाजपचा एक आमदार आहे. कोकणातील या तिन्ही जिल्ह्यांमध्ये आठ आमदार शिवसेना शिंदे गटाचे आहेत, तर भाजपचे चार आमदार आहेत. टेक्निकली बघायला गेलं तर कोकणात शिंदे शिवसेना भाजपपेक्षा संख्याबळात जास्त स्ट्रॉंग आहे. पण तरी नितेश राणेंचं असं म्हणणं आहे की कोकणामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात भाजपची ताकद वाढली. गावागावांमध्ये कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण झालंय, भाजपचं मतदान वाढलंय. लोकसभा निवडणुकांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी भरपूर काम केलंय, त्यामुळे कार्यकर्त्याला आता अपेक्षा आहेत. कुणी आम्हाला हलक्यात घेऊ नये, कुणी आम्हाला पोकळ धमक्या देऊ नये, कुणाला खुमखुमी काढायची असेल, मिटवायची असेल तर आम्ही तयार आहोत असा इशाराच नितेश राणेंनी शिवसेनेला दिलाय. शिवाय त्यांनी अशी एक तरी विधानसभेची जागा दाखवा जो भाजपच्या ताकदीशिवाय आमदार झालाय असं आव्हानच उदय सामंतांना नितेश राणेंनी दिलंय.
नितेश राणेंनी भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना भाजपची ताकद असल्यामुळे स्वबळावर निवडणुका झाल्या पाहिजेत असा आग्रही त्यांनी धरलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीतील मित्र पक्ष असणाऱ्या शिवसेनेची युती होणार नाही, येथे मैत्रीपूर्ण लढती लढवल्या जातील. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्रीन सिग्नल दिल्याचंही म्हटलं जातंय. जिल्ह्यामध्ये दोन्ही पक्षांची तुल्यबळ ताकद असताना उगाचच शिवसेना भाजपमध्ये युती का आणि कशाला? अशी युती करून आम्ही बंडखोरीला का प्रोत्साहन देऊ? जिल्ह्यामध्ये आमच्यासह शिवसेनेकडे तुल्यबळ उमेदवार आहेत. उलट ठाकरेंची शिवसेना असो किंवा महाविकास आघाडीतील पक्षांकडे तर उमेदवारच नाहीत. त्यामुळे महायुतीतच मैत्रीपूर्ण निवडणूक लढवू आणि निवडणुकीनंतर पुन्हा एकत्र सत्ता स्थापन करू. पण आता उदय सामंत हे शिंदेंच्या शिवसेनेची ताकद दाखवू असं म्हणत आहेत. तशी त्यांना ताकद दाखवायची असेल तर ती त्यांनी दाखवावी असं आवाहन नितेश राणेंनी केलंय. नितेश राणे स्वबळाची भाषा कशासाठी करतायत? तर त्यांचं म्हणणं आहे की महायुती एकत्र लढल्यास मोठ्या प्रमाणात बंडखोरी होऊ शकते, ज्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल. पण वरवरचं राजकारण दिसत असलं तरी यामागे खरी वर्चस्वाची लढाई आहे. कशासाठी? तर सध्या कोकणात शिंदेंची शिवसेना असो की भाजप या दोन्ही पक्षांनी महायुतीचा मंत्र न जपता पक्षाच्या बळकटीवर फोकस दिलाय. त्याच्या मागे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तर आहेतच, पण कोकणात मिळणारं पाठबळ हे मुंबई, ठाणे, कल्याण आणि डोंबिवली या महानगरांमधील राजकारणावर देखील परिणामकारक ठरतं. त्यामुळे दोन स्थानिक नेत्यांची भांडणं ही आगामी स्थानिक निवडणुकाचं द्वंद्व म्हणून देखील या सर्व प्रकरणाकडे आपल्याला पाहता येईल. या स्थानिक निवडणुकांमध्ये नितेश राणे आणि निलेश राणेंमध्येही संघर्ष पाहायला मिळतोय. राणेंच्या घरात निलेश राणे हे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, तर नितेश राणे हे भाजपाचे आमदार आहेत. वडील नारायण राणे हे स्वतः भाजपाचे खासदार आहेत. भाजप आणि शिवसेनेमध्ये युती होत नसल्यामुळे दोन्ही पक्ष स्वबळावर लढणार आहेत. यामुळे आता या लढाईत शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे यांनी जिल्हा परिषद शंभर टक्के शिवसेनाच काढणार म्हणजे काढणार असं वक्तव्य कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना केलं. सत्तावीस वर्षापासून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही नारायण राणे यांनी टिकवली, त्याला दर्जा मिळवून दिला, तोच दर्जा शिवसेनेच्या माध्यमातून टिकवून ठेवू असं जाहीर केलंय त्यांनी. थोडक्यात एकाच घरातील दोघेही भाऊ आपलीच सत्ता येईल असं वक्तव्य करतात. याच धामधुमीत कोकणातून एक वेगळी चर्चा समोर येते, ती म्हणजे उद्धव ठाकरेंनी स्थानिक निवडणुकांमध्ये शिंदेसोबत युती नको असे आदेश दिले असले तरी कोकणामध्ये शिंदे सेना आणि ठाकरे सेनेच्या युतीच्या चर्चा रंगल्यात. कणकवलीमध्ये गुप्त बैठकाही झाल्या, ज्यामध्ये ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक, शिंदे गटाचे माजी आमदार राजन तेली, सुशांत नाईक, संदेश पारकर आणि सतीश सावंतही होते. या बैठकीत शहर विकास आघाडी या नावाने एकत्र लढण्याचा मनोदय व्यक्त झाल्याचं म्हटलं जातंय. ही युती होण्याची माहिती मिळताच नारायण राणे पाणी पत्रकार परिषद घेत ठाकरे गटासोबत युती झाली तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेशी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही पूर्णपणे संबंध तोडून टाकू असा इशाराही त्यांनी दिलाय. थोडक्यात कोकणात महायुतीची शिवसेना आणि भाजपमध्ये कुरघोडीचं राजकारण सुरू आहे, पण याचा महायुतीतील एकजुटीवर परिणाम होऊन निवडणूक रणनीतीवर गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी lagaavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.